हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर झाला का नाही स्वयंपाक, जेवण वगैरे? तर ऊन एकदम असं कडक पडलेलं आहे. वाजले ताक साडे अकरा, सव्वा अकरा वाजलेत. तर आमचा स्वयंपाक चालू आहे. उशिरा झाला आज स्वयंपाक माझा, भरपूर वेळ झाला स्वयंपाकाला, नाहीतर आठला माझा स्वयंपाक तयार असतोय. तर आज आत्या नाही, कोण नाही उठायला, पण तरी बऱ्यापैकी मी उठली होती साडेपाचला, तरी पण वेळ झाला. तर देवपूजा आज संकष्टी आहे, नसते आमचा उपवास वगैरे, पण मूर्तीला पितांबरी वगैरे लावायची होती देवाच्या, कारण म्हणजे पाणी असं हे आहे की दोन तीन दिवसात ना मला पितांबरी लावायला लागते ना, मला ते काळपट पडलेलं देव आवडतच नाही, त्यापेक्षा पूजायलाच नको वाटते देव. तर मग आज वेळ देऊन असं बघू शकता तुम्ही, दाखवते. अशा मूर्त्या स्वच्छ केल्या त्या. तर चपात्या वगैरे म्हणजे बनवून घेतले. वेळ झाला म्हणून पाणी आलं होतं त्यात. तर साडी गिरायकाची एक होती, धुवायची होती. ह्या चपात्या बनवलेत, या जेवायला तुम्ही सगळे. तर चपात्या बनवले, तर बटाट्याची भाजी. अक्षरशः मंडईला जायचं होतं आज सकाळी सकाळी जावं म्हणलं होतं, तर पाण्याने आणि हे सगळं राडा घरातला, त्यामुळे वेळ झाला आज. सगळं सगळं कामाला वेळ आहे. तर श्रावू पण आले आज लवकर साडे दहाला. कशी काय आली तू श्रावू एवढ्या लवकर? हां, कशी काय मग रोज का एस टी येत नाही का?
गर्दी असते.
पेपर कसा गेला?
सोप्पा.
सोपा पेपर गेलाय. भाजी दाखव उघडून, कमी कर गॅस. तर बघा भाजी अशी मस्त बटाट्याची अजून त्यात होत ते आम पाणी होतंय, रस्सा करायचा, आमटी करायची. आमच्यात आमटी आवडते सगळ्यांना, सुक्का आवडत नाही अजिबात. तर मम्मी पण यायला लागले, असंच कशाला यायला लागले काय माहीत नाही, पण यायला लागले. पाणी होत बाळा ते तेवढं नाही कुठं टाक शेंगदाण्याचं. झालं का नाही तुमचं जेवण? तर माझं काहीच नाही, चहा फक्त डबल आज पिल्या नाही, मी पेत ना डबल चहा, आत्या असल्यावरच करत असतो, आज नव्हती करणार. पण पाणी येऊन गेल्यावर जरा जास्त कंटाळा आणि मग नाश्ता वगैरे काय करायचं म्हणलं तरी पण काहीच नव्हतं करायला, म्हणून चहाच पिली, सांडल पाणी डबल एकदा. आता हिने यायचं टायमिंग झालं जेवायचं.
मम्मी, फिल्टरच्या पाण्याने होईना माझं काम.
नाही पाणी हे होतं. ते काय घातलंय उन्हात ग? कोणी घातलंय?
ज्वारी. बाजरी, बाजरी. ते पाच का बघ.
काकू ना बसलंय, करू नको आपलं तिघांपुरताच. आजी तर जेवण करून आले असते. तर बेडवरचं पण आज बघा हे केलं, त्याच्यावर टाकलं नाही अजून. तर काढलं बेडवरचं बेडसेट, इतकं घाण झालं होतं की वेळच नव्हता, रोज पळायचं उठायचं सारखं आहे. तर उद्या आमचं लसीकरण आहे, परवा शुक्रवार आहे, पण उद्याच गुड फ्रायडे आहे शुक्रवारी, त्याच्यामुळं आज लसीकरण उद्या घेतलं. तर सगळंच करायचं.
लाभार्थी वगैरे सांगायचे सगळंच. हो टाकले मीठ टाकशील तर बोल. तर बटाट्याची भाजी केली. मंडईला सांगितलं तुम्हाला की आणायचं होतं, तर आता चार वाजता जाणार आहे. कसल्या पण परिस्थितीत मंडई आणायला. रविवारी पण होत नाही, ऊन होतंय, श्रवणाला जाऊन यायचं सगळंच, मग वेळ होते, उन्हाला नको वाटतंय जायला. तर आता मंडई आणणार आहे तीन चार वाजता, आता ऊन खाली झाल्यावर आण जातो. आणि मग गाडी उन्हात बघा कशी तळायला लागले, ऊन बघा कसलं पडलंय बाहेर. आमची इथं महिना आहे बघा, तुळस मस्त अशी एवढ्या उन्हाळ्यात पण हिरवी गार आहे, म्हणजे फुटायला लागली नव्याने. आणि वर असे मंजुळा भरपूर आले तुळशीला. तर आता एक दोन पाऊस पडले ना बघा किती तुळशी येतात भरपूर अशा. तर चला झाडून वगैरे घेते मी, घरातलं झाडलं पण नाही, पाणी आल्यामुळे सगळा राडा राडा पडलाय बघा, किती डाग वगैरे पडले फरशीला. बेडसेट पण टाकून घेते बेडवर. आणि तर चला मग मग जेवण करतो आल्यावर. ह्यानी श्रावू त्या हांड्यावर झाक बाळा ग, आणि ती पाट उभा करून ठेव, मग मी झाडू मारतो. तर चला मग या जेवायला तुम्ही पण सगळे. हाय सर्वांना. तर बघा वाजलेत दुपारच्या साडेचार वाजलेत. तर आमचा या एवढ्या उन्हात चहा असतोय. तर दुकानला जायचं परत कोणी हे येत पण नाही तर आणि कुठं बाहेर पण पेत नाही तर, त्यामुळं आम्हाला सवयीच आहे चहाची. तर चहा चालू आहे चारचा, या चहा गेला तुम्ही पण सगळे. दुपारी थोडे रेस्ट वगैरे घेतले आणि मम्मी पण आली होती, तुम्हाला तर मी म्हणलंच होतं. तर मम्मी पण घेऊली येऊन दुपारचंच उन्हाचं. तर परत तिचं दुसरीकडे काम होतं कुठं, ते जेवण वगैरे झाले, थोडा आराम केला आणि आता जायचं आहे मंडयाला आणायला, ऊन खाली झाले. तर म्हणलं आधी चहा घ्यावं आणि मग तिकडेच तिकडे ह्यांना पण जाता येते दुकानात आणि मंडई पण घेऊन येता येईल. आणि वेपर्सला बघू बटाटे कसे आहेत, बटाट्याचा रेट वगैरे, आणि मग बटाटे पण आणणार आहे. त्या श्रावूची पण झोप झाली, बसले माझी वाट बघत चहाची, आणि ह्यानी पण बसले. तर तर चहा शिजायला लागलाय चांगला, म्हणलं ब्लॉग राहिलेला कंटिन्यू करा. तर आता मंडई वगैरे आणतो आणि चहा घेतो. या सगळे तुम्ही पण चहा घ्यायला. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बघा बदल मंडई वगैरे घेऊन आलो, तिथं काही शूट घेता आलं नाही, मोबाईल घरी राहिलेला माझा. आणि मंडई तर काही जास्त घेतली नाही, झेरॉक्स वगैरे काढायचं होतं माझं, ते झेरॉक्स काढलं. आणि मेन एक म्हणजे ह्यांचा दुकानाचा बोर्ड बनवायचा होता ना, तो एक दुकानाचा बोर्ड बनवायसाठी मग तिथं जरा जास्तीचा वेळ गेला. मग मंडई थोडीशी आणली उन्हाची. बघा मंडई पण काय नव्हती, भेंडी की काढले बाहेर. आणि तिथं मेन म्हणजे पाटीत माळ आहे, तुम्हाला दिसत असेल खाली तिथं. तर पाटीत फक्त चिगळाची भाजी दहावाली घेतली आणि एक कोथिंबीर वीसवाली पेंडी भरपूर महाग झाले. आणि वेपर्सला मला बटाटे आणायचे होते, पण तिथं बटाटे काही नव्हती, खराब होती, म्हणून मग काय आणली नाही. तर आता स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. बघा तुमचं झाला का नाही, दिवा वगैरे लावून अगरबत्ती लावून देवाला झालं. तर तर आता संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी व करायची. तर दिवा वगैरे झालेला. तर आता भा भाकरी आणि भेंडी बनवायची, असं हलका आहार खायचा आहे आज. तर बघू आता, चला संध्याकाळचा स्वयंपाक करते. तर जाताना मी साडी चेंज केली ती, कारण ड्रेस नाही घालायला म्हणजे कधी तर बरं वाटते, बाहेर नको वाटते, सवय आपली मोडली जास्त त्यामुळं. तर कोथिंबीर वगैरे निवडायची. आता आत्या नसल्यामुळे सगळं आपल्याला छाटछूट पण कामं करायला लागते, कारण भाज्या वगैरे निवडायचं हे हे असते आ इकडे ना. तर चला मग आता साडी चेंज करते, कारण मी जाईपर्यंत फक्त साडी घातलेली, सकाळी गाऊन घातलेला, परत दुपारी ड्रेस घातलेला. तर आता म्हणजे चेंज करते. तर चला आज स्वयंपाक ते करतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. तर सर्वांना बाय.